नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK M P S स्टडीमध्ये. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी एक्झाम पोस्टपोन झाली होती, तर त्याचे नवीन एक्झाम डेट आलेले आहेत आणि जे आहेत शिफ्ट वाईज जे आहेत पेपर कोणचे कोण्या दिवशी होणार आणि त्यामध्ये शिफ्ट वाईज जे आहेत पदानुसार तारखा दिलेल्या आहेत, यामध्ये कोणत्या शिफ्टला कोणता पेपर होणार, तर सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सूचना दिनांक आजच ही अपडेट आलेली आहे अठरा दोन दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोग कक्षाबाहेरील गट अ ते गट क या सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सरळसेवा भरतीबाबत जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस प्रसिद्ध करण्यात आली असून सदर भरतीबाबत परीक्षेचे आयोजन दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आले होते. तथापि याच दिनांकांना इतर परीक्षा आयोजित असल्याने सदर परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याची बाब दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजीच्या सूचनान्वये प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. आता सदर परीक्षा ही दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी, दोन मार्च व पाच मार्च दोन हजार सव्वीस या दिवशी आयोजित करण्यात येत आहेत. सदर परीक्षेचे सुधारित दिनांक अंतिम असून याची नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. परीक्षेचे वेळापत्रक यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. परीक्षेचे प्रवेशपत्र व इतर सूचना प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर यामध्ये पहा कसे आहेत शिफ्ट वाईज पेपर. यामध्ये परीक्षेचे वेळापत्रक दिलेलं आहे, यामध्ये शिफ्ट दिलेले आहेत आणि पोस्टही दिलेले आहेत आणि यामध्ये जो रिपोर्टिंग टायमिंग आहे तोही दिलेला आहे. तर यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला कोणकोणत्या पोस्टचा एक्झाम होणार आहे, तर फर्स्ट शिफ्टला होणार आहे assistant store keeper group C याची एक्झाम होणार आहे आणि याचा रिपोर्टिंग टायमिंग आहे बारा पी एमला. तर यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला सेकंड शिफ्ट आहे, तर सेकंड शिफ्टमध्ये assistant account senior officer group B तर याची एक्झाम होणार आहे आणि याचा जो रिपोर्टिंग टायमिंग आहे चार पी एम आहे. तर यामध्ये नंतर जे आहे सेक दोन मार्च दोन हजार सव्वीसला जी एक्झाम होणार आहे, यामध्ये फर्स्ट शिफ्टला जी एक्झाम होणार आहे technical assistant civil group C याची होणार आहे आणि आठ ए एम याचा रिपोर्टिंग टायमिंग आहे. आणि यामध्येच दोन मार्चला जी एक्झाम होणार आहे सेकंड शिफ्टमध्ये junior clerk, clerk cum typist यामध्ये ग्रुप सीचा हा पेपर आहे आणि यामध्ये बारा पी एम हा रिपोर्टिंग टायमिंग आहे. तर नंतर शिफ्ट थ्री, तिसऱ्या शिफ्टमध्ये दोन मार्चलाच तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर होणार आहे internal audit officer, senior accountant officer group A याची एक्झाम आणि junior engineer mechanical group B आणि higher grade stenographer group B याची एक्झाम होणार आहे तिसऱ्या शिफ्टमध्ये दोन मार्चलाच आणि याची एक रिपोर्टिंग टायमिंग आहे चार पी एम.
नंतर पाच मार्चला ज्या एक्झाम होणार आहेत यामध्ये शिफ्ट फर्स्टमध्ये होणार आहे accountant, accountant officer group B, junior engineer civil group B याची एक्झाम होणार आहे आणि याची जो रिपोर्टिंग टायमिंग आहे आठ ए एम आहे. नंतर सेकंड शिफ्टमध्ये पाच मार्चलाच एक्झाम होणार आहे डेप्युटी अकाउंटंट ग्रुप सी आणि junior engineer civil group B याची एक्झाम होणार आहे. याचा रिपोर्टिंग टायमिंग आहे बारा पी एम. नंतर शिफ्ट थ्रीमध्ये lower grade stenographer grade group C आणि junior engineer civil group B याची एक्झाम होणार आहे आणि याचा रिपोर्टिंग टायमिंग आहे चार पी एम. अशी शिफ्ट वाईज एक्झाम दिलेली आहे, टोटल टायमिंग दिलेला आहे. यामध्ये टोटल परीक्षेची जी वेळापत्रक आहे सविस्तर माहिती दिलेली आहे, कोणत्या दिवशी आणि कोणत्या शिफ्टला कोणता पेपर होणार आहे यामध्ये संपूर्ण हा परीक्षेचे वेळापत्रक आलेले आहे. तर यामध्ये तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर सविस्तर तुम्ही ही पाहून घ्या. ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.